रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मनोज जरांगे यांना धमकी दिलेल्या आरोपींची पोलीस कोठडी मागणार : जालना पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांची माहिती. मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचल्याप्रकरणी दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. अमोल खुणे आणि दादा गरुड अशी आरोपींची नावे आहेत.
या प्रकरणी गोंदी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपींची पोलीस कोठडीची मागणी करणार आहे. त्याचबरोबर जरांगे यांनी दिलेल्या व्हिडिओ, पुरावे यांचा तपास सुरू असल्याचे पोलीस अधीक्षकांनी म्हटलं आहे.